जागतिक बंधुता दिनाचे औचित्य साधून राजयोगिनी दादी प्रकाशमणीजी यांच्या 18व्या पुण्यतिथीनिमित्त प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरी विद्यापीठ आणि रोटरी क्लब यांच्या संयुक्त विद्यमाने शनिवारी kalyan रेल्वे स्थानकावर भव्य अशा रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. kalyan डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त अभिनव गोयल यांच्या प्रमुख उपस्थितीत आयोजित या शिबिरास ब्रह्मकुमारी संस्था kalyan सेवा केंद्राच्या प्रमुख संचालिका अलका दिदीजी, रोटरी क्लबचे धीरेंद्र सिंह, kalyan रेल्वे स्थानक व्यवस्थापक मीना सर गुजरेसह उल्हासनगर मध्यवर्ती रक्तपेढीचे डॉक्टर वाघमारे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. अशा प्रकारे संस्था जर सामील झाल्या तर समाजात बंधुत्वाची आणि देण्याची भावना वाढतील. जर एखाद्याकडे देण्यासारखे काही नसेल तर तो किमान रक्तदान करू शकतो, ही सर्वोच्च भावना आहे. या शब्दात आयुक्त अभिनव गोयल यांनी सर्वांना प्रोत्साहित केले. या शिबिरास 32 युनिट रक्त गोळा करण्यात आले, अशी माहिती आयोजकांकडून मिळाली. राहुल कांबळे, janshakti, kalyan.